Koparkhairane परिसरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून रात्रीच्या वेळी कोम्बिंग ऑपरेशन घेण्यात आले. त्यामध्ये 4 सराईत गुन्हेगार व एक बांगलादेशी महिला पोलिसांच्या हाती लागली, तर एका गुन्हेगाराच्या सोबतच्या झटापटीत वरिष्ठ निरीक्षक जखमी झाले आहेत. कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. त्यासाठी वरिष्ठ निरीक्षक औदुंबर पाटील, निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मदतीला मुख्यालयातून राखीव दलाच्या 14 तुकड्या पुरवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये 25 अधिकारी व 140 कर्मचाऱ्यांचा समावेश होता. कोपरखैरणे घनसोली परिसरात ठिकठिकाणी नाकाबंदी तसेच गस्त घालून गुन्हेगारांचा शोध घेतला जात होता. यामध्ये 4 सराईत गुन्हेगार व एक बांगलादेशी महिला मिळून आली. सलीम इमाम खान, रिजवान सादिक कुरेशी, अज्जू फ्रान्सिस, साहिल अन्सारी व पॉपी मुल्ला अशी त्यांची नावे आहेत. त्यापैकी तिघे कोपरखैरणे तर एक बोनकोडेचा राहणार आहे.
नमस्कार. दिनांक 2 तारखेच्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये आम्ही स्वतः सर्व पॉईंट चेक करत फिरत असताना आम्हाला कोपरखैरणे सेक्टर 5 पारसी बँकेसमोर हॉटेल कॅप्टन चौकामध्ये एक इसम हा त्याच्या मोटर बाईकवर कोयता घेऊन असलेला आम्हाला आढळून आला. आम्ही ताबडतोब कुठल्याही क्षणाचा विलंब न करता आम्ही आमची वाहन थांबवून त्याला ताब्यात घेण्यासाठी धावलो असता त्यांनी आम्ही चकवा देऊन तो पुढे पळाला, तर त्याला झडप घालून त्याच्या ताब्यातील आम्ही कोयता ताब्यात घेतला. सदर झटापटीमध्ये आम्ही स्वतः जखमी झालो आणि त्या अनुषंगाने सदर आरोपी नितीन संपत खरात, वय 24 वर्ष, राहणार शिवसेना शाखेजवळ कोपरखैरणे सेक्टर 19 ह्याच्याविरुद्ध 353, 332 आणि हत्यार कायद्याच्या अनुषंगाने गुन्हा नोंदवला. त्यामध्ये त्यास अटक करण्यात आली, त्याचं वाहन जप्त करण्यात आलं आणि त्यानं कोयता घेऊन आपल्या कोपरखैरण्यामध्ये का आला होता, कोयता कुठून मिळाला ह्याचा आम्ही तपास करत आहोत. आणि सदर ह्याच्यामध्ये की कोपरखैरण्यामध्ये कुठलीही गुंडागर्दी ही चालणार नाही ह्या अनुषंगाने पोलीस प्रशासन, माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर आणि उपायुक्त श्री ढाणे सर यांच्या अंडर आम्ही काम करत आहोत. कोपरखैरणे हे सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही पोलीस रात्री मेहनत करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.